मागच्या 24 तासांमध्ये विदर्भातील बहुतांश भागामध्ये, खास करून पूर्वी भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. विदर्भामध्ये मागच्या 24 तासात पूर्वी भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे. ट्रिपल डिजिटमध्ये वर्ध्यामध्ये पाऊस झालेला आहे. 123 मिलीमीटर पाऊस वर्ध्याच्या भागामध्ये मागच्या 24 तासांमध्ये पाहायला भेटलेला आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे मागच्या 24 तासांमध्ये. आणि आज 1 जुलै रोजी राज्यामध्ये मुसळधार पाऊस विदर्भाच्या भागामध्ये सक्रिय असणार आहे. या संदर्भातल्या डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या कमी दाबाचं क्षेत्र उत्तर छत्तीसगड आणि उत्तर ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. झारखंड, पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिसाच्या आसपासच्या भागामध्ये हा सक्रिय इथं झालेला आहे. संपूर्ण जुलै महिन्याचा जर तुम्हाला मी पावसाचा अंदाजा दिला तर संपूर्ण जुलै महिन्यामध्ये राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये पूर्वी विदर्भामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे जुलै महिन्यात अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये पण चांगला पाऊस पडणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. मराठवाड्यामध्ये सामान्य पाऊस पडू शकते अशी शक्यता आहे. तसंच उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडू शकते. उत्तर मराठवाड्याच्या भागामध्ये संभाजीनगर आणि त्याचा उत्तर भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस आणि चांगला पाऊस संपूर्ण जुलै महिन्यात पडू शकते. कोकण किनारपट्टीमध्ये सामान्य पाऊस आणि घाटमाथ्याच्या भागामध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस या मॉडेलमध्ये आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आज सकाळपासूनच राज्यामध्ये काही भागात पाऊस पाहायला भेटत आहे. यामध्ये गडचिरोलीच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस होत आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा सकाळपासून पाऊस होत आहे. यवतमाळ, कारंजा तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस होत आहे. वर्ध्यामध्ये जो की मागच्या 24 तासांमध्ये 123 मिलीमीटरचे पावसाची नोंद झालेली आहे, त्या भागात सुद्धा सकाळपासून तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. गोंदिया आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. नागपूर आणि त्याचा आसपास उमरेड, भंडारा या भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. त्याच काळामध्ये आपण जर इकडे मराठवाड्याचा भाग बघितला तर मराठवाड्याच्या भागामध्ये इकडे जर आपण उदगीरचा भाग बघितला तर या भागामध्ये सध्या तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. सोलापूरमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला भेटत आहेत. तसंच राजापूरमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. मुंबईमध्ये सध्या सकाळपासून तुरळक ठिकाणी पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. त्याच काळामध्ये पालघर आणि त्याच्या आसपास ढगाळ वातावरण दिसत आहे. बऱ्यापैकी भागामध्ये राज्यात ढगाळ वातावरण आहे. उत्तर मध्य महाराष्ट्राचा भाग सोडला तर राज्यातील बऱ्यापैकी भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. पुढील 24 तासांमध्ये सर्वाधिक पाऊस विदर्भाच्या भागामध्ये होण्याची शक्यता राज्यामध्ये असणार आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम तसंच इकडे अमरावती या संपूर्ण भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावतीमध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. नागपूर आणि भंडाऱ्यामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे.
आणि आपण जर उरलेला महाराष्ट्राचा भाग बघितला तर यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. नांदेड आणि त्याचा खालचा भाग, बीड आणि परभणीचा उत्तर भाग, तसंच इकडे धाराशिवच्या भागामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. जळगाव, नंदुरबार, धुळे तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. जळगावमध्ये मध्यम पावसाच्या सरी काही भागामध्ये पाहायला भेटू शकतात. नाशिकच्या भागात हलका पाऊस होऊ शकते. तसंच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि इकडे अहिल्यानगरच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता पुढच्या 24 तासांमध्ये असणार आहे. कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढच्या 24 तासांमध्ये आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज जर की मी तुम्हाला दिला तर पुढच्या 24 तासांमध्ये इकडे विदर्भातील बहुतांश भागामध्ये अमरावती, अचलपूर, इकडे दयानंदपूर, नागपूरमध्ये जर आपण बघितलं तर काटोल आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये रामटेक, तुमसर, भंडाऱ्यामध्ये, गोंदियामध्ये इकडे बघितलं आपण तर अनेक भागामध्ये आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या जिल्ह्यांमध्ये असणार आहे. यवतमाळमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे. वाशिममध्ये पुसद, दिग्रस या भागामध्ये पाऊस होऊ शकते. तसंच इकडे चंद्रपूरमध्ये अनेक भागामध्ये आज मुसळधार पाऊस पडू शकते. गडचिरोलीच्या भागात सुद्धा आज काही ठिकाणी मुसळधार पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. अकोला, बुलढाणा, वाशिम या संपूर्ण भागामध्येच अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस पडू शकते अशी शक्यता पुढच्या 24 तासांमध्ये असणार आहे. हिंगोली, नांदेड तसंच लातूर, धाराशिव आणि इकडे परभणी, जालना या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. किंचितच असा पाऊस या भागामध्ये पाहायला भेटू शकते. तसंच आपण नंदुरबार, धुळे आणि जळगावकडे आलं तर नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरमध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकते. पुणेसह सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि इकडे दक्षिण पश्चिमचा महाराष्ट्राचा भाग बघितला तर या संपूर्ण भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. हलक्या पावसाची शक्यता या भागामध्ये असणार आहे. कोकण किनारपट्टीमध्ये आज मुसळधार पाऊस पडणार आहे आणि घाटमाथ्याच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढच्या 24 तासांमध्ये आपल्याला दिसत आहे. तर आजसुद्धा विदर्भातील बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे आणि मागच्या 24 तासांमध्ये पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये जसं पाऊस झालेला आहे तसंच आज विदर्भातील बहुतांश भागामध्ये आपल्याला परिस्थिती पाहायला भेटू शकते. तर निश्चितच आहे, ज्या भागामध्ये जास्त पाऊस होत असेल, ट्रिपल डिजिटमध्ये पाऊस होत असेल तर त्या भागातील शेतकऱ्यांनी विशेष करून काळजी घ्यावी आणि नागरिकांनीसुद्धा काळजी घ्यावी, नदीकाठच्या लोकांनीसुद्धा काळजी घेण्याची गरज आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.